जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण rangpanchami निमित्त बनवलेला आहे. तर व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण Alight Motion ॲप्लिकेशनचा यूज करून बनवणार आहोत. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओला या सगळ्यांनी लाईक करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, तुम्हाला देखील मराठीमधून मोबाईल स्टेटस एडिटिंग शिकायचं असेल तर तुम्ही आपल्या Sp creation YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व तुम्ही अगदी फ्रीमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. काही लोकांना डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्यांनी how to download material हा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हिडिओ एक वेळेस नक्कीच बघा. त्यासोबतच आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्राममध्ये तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच डेली मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता रुसायचं नाही कुणी पुसायचा नाही रंग उरलायचं नाही कोणी पुसायचा नाही रंग लावून टाक. आता कशाचा राग, हात रंगाचा डाग.
मित्रांनो, आपण आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही बीट बुक मार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट प्रीसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आणि इम्पोर्ट केल्यानंतर तुम्ही बीट मार्क प्रीसेट जे आहे ते आपली ओपन करायचे. आता यामध्ये मी तुम्हाला काही अंतरावरती जे आहे ते बीट दिलेले आहेत, तर त्यानुसार तुम्हाला एडिटिंग करायचं. तर यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचे आहे तर तीन फोटो तुमचे जे पण असतील त्या फोटोंना तुम्हाला ट्रान्सपरंट बनवून घ्यायचं आहे. सो त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, या ठिकाणी क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे रिमूव्ह डॉट बी जी. ठीक आहे, रिमूव्ह डॉट बी जी या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला रिमूव्ह बॅकग्राऊंड नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अपलोड ऑफ इमेज आहे, यावरती क्लिक करून तुमचा कुठलाही एक इमेजेस या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा. जो फोटो तुम्ही तुमचा अपलोड करणार आहात त्या फोटोला तुमच्या ॲटोमॅटिक जे आहे ते इथून बॅकग्राऊंड जो आहे याचा तो रिमूव्ह करून दिला जातो. ठीक आहे, तर इथं मी इमेज एक अपलोड केलेला आहे. तर इमेज अपलोड केल्यानंतर तो इमेज अपलोड होईल पहिल्यांदा आणि ॲटोमॅटिकली त्याचा बॅकग्राऊंड जो आहे तो तुम्हाला रिमूव्ह करून दिला जाईल. ठीक आहे, तर बघू शकता इथं जे आहे ते आपला इमेजेस अपलोड झालेला आहे आणि याचं बॅकग्राऊंड जे आहे ते एक ते दोन सेकंदामध्ये किंवा पाच दहा सेकंदामध्ये ॲटोमॅटिक जे आहे ते अशा प्रकारे रिमूव्ह करून दिलं जातं. आणि इथं डाउनलोडवरती क्लिक करून किंवा डाउनलोड एच डीवरती क्लिक करून हा फोटो तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता. तर असे तीन फोटोंचे बॅकग्राऊंड इरेज करायचे. त्यानंतर ज्या फोटोंचा बॅकग्राऊंड इरेज केलेला आहे त्या फोटोंना पहिल्यांदा ॲड करायचं आहे. तर ती बघू शकता इथं हा फोटोचा एक बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे, म्हणजे इरेज केलेला आहे, याला पहिल्यांदा मी ॲड केलं इथं. त्यानंतर दुसरा इमेजेस हा आहे, तर याचा पण बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला आहे आणि तिसरा इमेजेस हा आहे. तर तिन्हीलाही मी पहिल्यांदा ॲड करून घेतो, कारण हे आपल्याला समजलं पाहिजे की नेमका कुठल्या फोटोचा बॅकग्राऊंड इरेज केलेला आहे. आता जो फोटो आपण ॲड केलेला बॅकग्राऊंड इरेज केलेला तोच फोटो आपल्याला बॅकग्राऊंड असलेला इरेज के इरेज न केलेला ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याला तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून पूर्ण स्क्रीनवरती करायचं आहे आणि त्याला इरेज केलेल्या बॅकग्राऊंडच्या फोटोच्या मागं घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो जेवढे पण इमेजेस तुम्ही जे आहेत इरेज केलेले असतील ते इरेज केलेले सर्व इमेजेस या टाईपमध्ये बॅकग्राऊंडला ॲड करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचे आणि पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे करून घ्यायचे. तर हे तिन्ही फोटोज होते, हे तिन्ही फोटोज जे आहे ते या टाईपमध्ये मी जे आहे ते बॅकग्राऊंडला ॲड करून घेतलेले आहेत. आता या टाईपमध्ये ॲड केल्यानंतर जे बॅकग्राऊंड इमेजेस आहेत त्यांना आपण थोडंसं जे आहे तिथं इरेज बॅकग्राऊंड इरेज न केलेला असलेला बॅकग्राऊंडला आहे इमेजेस फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक केलेलं, तर त्या इमेजवरती यायचं आणि इथून आपल्याला याची अल्फा ऑपॅसिटी कमी करायची, तर पन्नास टक्क्याच्या आसपास ठेवायचे, म्हणजे थोडासा जो आपण इफेक्ट देणार आहोत तो प्रॉपर ओळखला पाहिजे. तर या टाईपमध्ये जे बॅकग्राऊंडला इमेजेस आहेत त्यांना मी अल्फा ऑपॅसिटी जी आहे ते चाळीस पन्नासच्या दरम्यान ठेवलेली आहे. ओके, आणि इथे एक बीट आहे लहान, ती सोडायची तशीच. त्यानंतर इथून पुढे जेवढ्या पण बीट आहेत त्या प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज आपण ॲड करायचे, म्हणजे इथं देखील तीनच इमेजेस आहेत, तीनच बीट आहेत, तर त्यांनी तिन्ही बीटला आपण तीन इमेजेस अशा प्रकारे पहिल्यांदा ॲड करून घेऊया. तर हे तिन्ही इमेजेस जे आहेत ते बघू शकता मी प्रॉपररित्या जे आहे ते ॲड करून घेतलेले आहेत. ओके, तर हे तिन्ही फोटोज ॲड केलेले आहेत आपण आणि ॲड केल्यानंतर इथे यायचं आहे, जिथं आपण फोटो ॲड केलेले आहेत तिथे यायचं आहे, बरोबर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि हा ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला एक भेटून जाईल, तर तो ॲड करायचा आहे इंक स्प्लॅशचा. तर याला तुम्ही ब्ले मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन पहिल्यांदा तर नाईंटी डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे आणि त्यानंतर याला जे आहे ते रिसाईजवरून झूम करायचं आहे. तर झूम केल्यामुळे हा पूर्ण स्क्रीनवरती होईल. यावरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर ड्रॉग इफेक्ट सिलेक्ट करायचे आहे किंवा स्क्रीन देखील करू शकता. ओके, तर याच लेअरला इथून तुम्ही कॉपी लेअर करायचं आहे आणि इथून जस्ट पेस्ट लेअर करत जायचं आहे. तिन्ही ठिकाणी आपण ही लेअर पेस्ट करून घ्यायची आणि थोडीशी कमी पडत असेल तर इथून ही वाढवून देखील घ्यायची. तर बघू शकता अशा प्रकारचे जे आहेत इफेक्ट दिसून जातील आपल्या तिन्ही लेअरवरती. ओके, आता इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम तर काय करायचं आहे, या ठिकाणी बॅकग्राऊंड इमेज आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथं कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे इफेक्ट सॅच्युरेशन. तर saturation or vibrance effect select करून याचं सॅच्युरेशन पहिल्यांदा मायनस हंड्रेड करायचं आहे, जेणेकरून इमेजेस ब्लॅक अँड व्हाईट दिसेल. परत ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, ब्लरमध्ये जाऊन ग्रॅज्युएशन ब्लर हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि ग्रॅज्युएशन ब्लर जास्त न ठेवता इथं बघू शकता मी झिरो पॉईंट दीडशे जे बाय डिफॉल्ट असतं त्यापेक्षा पण थोडंफार कमी करणार आहे, झिरो पॉईंट एकशे पाच ठेवलेलं आहे मी. तर त्यानंतर ॲड इफेक्टवरती जायचं आहे, वरती सर्च करायचं आहे विग्निटी. ओके, तर विग्निटी इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. विग्निटी इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर त्याची साईज जी आहे विग्निटीची थोडीशी कमी करून जवळपास आपण सत्तरच्या आसपास ठेवायचे, तर सत्तर टक्के मी ठेवलेले. तर अशा प्रकारे हे इफेक्ट होतील. तिन्ही इफेक्ट इथून कॉपी करायचे आणि पुढच्या दोन लेअरला हा इफेक्ट पेस्ट करायचे. ओके, तर पेस्ट केल्यामुळे काय होईल, back black and white images बॅकग्राऊंडचे होतीलच आणि पुढचा इमेजेस हायलाईट दिसत आहे. तर या इमेजेसला पहिल्यांदा आपण प्रॉपर जे आहे ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे जे तिन्ही इमेजेस आहेत यांना मी पहिल्यांदा प्रॉपर सेट करतो, कारण त्यांना परत आपण ॲनिमेशन की द्यायचे आहेत.
ओके, तर हे तिन्ही इमेजेस मी इथं अशा प्रकारे सेट करून घेतलेले आहेत. आता यावरती काय करायचं, तुम्ही जो पी एन जी आहे त्यावरती क्लिक करायचं. तर तुमच्या इमेजेसची डायरेक्शन कुठली आहे ते आधी बघायचं. तर या इमेजेसला आपण खालून वरती घेऊन येऊ शकतो. तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती जायचं, स्टार्टला एक की द्यायचे, एंडला एक की द्यायचे आणि स्टार्टपासून थोडंसं पुढे येऊन इथे एक की द्यायचे. ओके, आता ह्या दोन ज्या की आहेत या दोन्हीच्यामध्ये आपण नंतर ॲनिमेशन देणारच आहोत. त्याआधी तर रिसाईजवरती जायचं आहे आणि या दोन नंबर आणि तीन नंबर या ठिकाणीच फक्त बीट द्यायचे. लास्टची जी बीट असणार आहे त्यावरती रिसाईजवरती जाऊन इमेजेसला अशा प्रकारे रिसाईज करायचं आहे. ओके, म्हणजे साईज वाढवायची त्या इमेजेसची. आणि परत स्टार्टला यायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती स्टार्टला आल्यानंतर इथं बघू शकता पहिली जी की आहे त्या ठिकाणी आपण जर खालून वर इमेजेस घेणार असेल तर पहिल्यांदा इमेजेसला खाली घालवायचं या टाईपमध्ये, नंतर इमेजेस वरती आलेलं दिसेल आणि नंतर हा जो इमेजेस आहे याला थोडंसं आणखीन आपण स्लोली वरती घेऊन यायचं. ओके, किंवा मिडलचा भाग आहे त्याला थोडंसं खाली बघू शकता हा इमेजेस तुम्हाला असं वरती येताना दिसेल आणि त्यानंतर इथून पुढं हळूहळू वरती आणि झूम होताना दिसेल. ओके, आता या ठिकाणी आणखीन काय करायचं आहे तर इथं दोन्ही पहिल्या बीट आहेत त्या ठिकाणी आपल्याला ग्राफमध्ये जायचं आहे आणि ह्या दोन्ही डॉट जे आहेत त्या वरती करून घ्यायचे आहेत. ओके, त्यामुळे काय होईल बघू शकता असा एकदम वरती इमेजेस येईल आणि नंतर इथून पुढं हळूहळू हळूहळू वाढताना आपल्याला दिसेल. ओके, तर अशा प्रकारे ह्या तिन्ही लेअरला तुम्ही हे इफेक्ट अप्लाय करायचे. तर या या इमेजेसला आपण दुसऱ्या अँगलने करणार आहोत. तर हे एक वेळेस बघा, जर स्टार्टचं समजलं नसेल तर मी इथं फास्टमध्ये करतोय, तर पटकन तुम्ही हे जे आहे ते काळजीपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला समजेल. ओके, तर मी तर रिसाईजवरती जाऊन झूम केलं, त्यानंतर मुवमेंटवरती आलेलो आहे. मुवमेंटवरती आल्यानंतर पहिल्यांदा तर या इमेजेसला मी या बाजूने घेणार आहोत पुढं. ठीक आहे, तर या बाजूने मला पुढं घ्यायचं आहे इमेजेसला, तर मी या बाजूला पूर्णपणे हाईड केला इमेज, नंतर इमेज इथं आला, दोन्हीच्यामध्ये येऊन ह्या दोन्ही लेअर वर घेतल्या. त्यानंतर हा इमेज जो आहे तो आणखीन आपण थोडासा या बाजूला सरकवून घ्यायचा. ओके, इथं या बाजूला असं सरकवून घ्यायचं आणि इथं जो आहे तो थोडासा मागं सरकवणार आहे, म्हणजे कसं दिसेल बघू शकता हा इफेक्ट. पहिल्यांदा एकदम फास्ट येईल आणि नंतर हळूहळू पुढे येऊन झूम होताना दिसेल. ओके, आता याला आणखीन आपल्याला काय करायचं, इथं देखील मी पटकन करून घेतो ह्या मुवमेंट. तर या इमेजला देखील मी मुवमेंट करून घेतलेले. आता या इमेजेसवरती यायचं आहे वरच्या आणि इथं जस्ट तुम्ही इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि ॲड इफेक्ट्समध्ये जाऊन वरती सर्च करायचं आहे मोशन. ओके, मोशन सर्च करू शकता किंवा तुम्ही इथं ब्लरमध्ये जाऊ शकता. ब्लरमध्ये जाऊन इथं तुम्हाला मोशन ब्लर इफेक्ट भेटेल. तर मोशन ब्लर इफेक्ट ॲड करायचा आहे आणि मोशन याचं काहीसुद्धा यात चेंजेस करायचे नाहीत. आता इथं बघू शकता हा इफेक्ट ॲड केल्यामुळे इथं जो इमेजेस आपला येणार आहे तो ब्लर होऊन येईल आणि नंतर क्लिअर दिसायला चालू होईल. ओके, आता यानंतर मित्रांनो आपल्याला ह्या मुवमेंट वगैरे झाल्यानंतर काय करायचं आहे तर प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि मीडियामध्ये जायचं आहे. इथे एक मी व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला, तर हा व्हिडिओ पहिल्यांदा ॲड करून घ्यायचा आहे आणि जिथंपर्यंत बीट आहे तिथंपर्यंत ठेवून एक्स्ट्रा पार्ट कट करायचा. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला पहिल्यांदा रोटेट करायचं आहे नाईंटी डिग्रीमध्ये. ओके, आणि नंतर झूम करायचं आहे.
तर झूम केल्यानंतर अशा प्रकारे हा इफेक्ट दिसेल, म्हणजे इमेजेस आपला जो पण बॅकग्राऊंड आहे तो. त्यानंतर याचा आवाज पहिल्यांदा म्यूट करायचा कारण याला आवाज आहे. आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डॉग इफेक्ट सिलेक्ट करायचा. आता या इफेक्टला तुम्ही लाँग प्रेस करायचं आहे आणि जिथं पण आपला इमेजेस आहे ट्रान्सपरंट त्याच्यावरती घ्यायचं आहे. आणि इथं पण तुम्ही काय करायचं आहे, पेस्ट लेअर मारा. आता ह्या लेअरलाच तुम्ही इथून कॉपी करून घ्या. कॉपी लेअर केल्यानंतर इथं यायचं आहे, जस्ट पेस्ट लेअर करायचं आहे आणि लाँग प्रेस करून याला बरोबर दोन इमेजेसच्या मध्ये घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता एकदम सिम्पल आहे. पेस्ट लेअर जस्ट करायचे आणि इथे एक्स्ट्रा पार्ट मात्र कट करावं लागेल आणि दोन्ही इमेजेसच्या मध्ये घ्यायचं आहे. बघू शकता असा असा काही इफेक्ट्स तुम्हाला हा दिसणार आहे. तर आता यानंतर स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करायचं आहे. तीन डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट कलर सिलेक्ट करायचा आहे. ब्लॅक कलर खाली आणि व्हाईटवरती अशा प्रकारे तुम्ही हा करून घ्यायचा आहे. आणि व्हाईट कलर जो तुमचा असणार आहे त्याला तुम्ही इथून ट्रान्सपरंट बनवायचा. व्हाईट कलरला ट्रान्सपरंट बनवल्यानंतर जस्ट ब्लॅक शॅडो दिसेल तुम्हाला. तर ब्लॅक शॅडो अशा प्रकारे दिसेल. थोडासा झूम करा आणि त्यानंतर ह्या ज्या लेअर आहेत त्या सोळा सेकंदापर्यंत हा शॅडो ॲड करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारचा हा जो आहे तो शॅडो तुमचा दिसणार आहे. आता यावरती फक्त प्लसवरती क्लिक करून जो मी तुम्हाला लिरिकल व्हिडिओ दिलेला आहे तर हा ऑलरेडी जो आहे तो आपण अलाइट मोशनमधूनच एडिट केलेला आहे. बट हा ग्लो इफेक्ट आणि रेन इफेक्ट जो दिसतोय तो आपल्याला नॉड ॲपमध्ये करावा लागतो आणि हे मित्रांनो बरेच लोकांना जमणार नाही. काही काही लोकांच्या मोबाईलमध्ये नॉड ॲप पण चालणार नाही. त्यामुळे डायरेक्ट मी तुम्हाला एकदम तुमचं काम सोपं करून इथं जो आहे तो व्हिडिओ करून दिलेला आहे. तर या व्हिडिओवरती क्लिक करायचं, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन इफेक्ट द्यायचं आहे. आणखीन एक गोष्ट, या यामध्ये मी ऑडिओ ऐकू येण्यासाठी ऑडिओ पण ऑन ठेवला होता, तर हा ऑडिओ इथून म्यूट करायचा आहे. ऑडिओ म्यूट केल्यानंतर इथं एक्स्ट्रा पार्ट सतरा सेकंदानंतर कट करायचं आहे, कारण इथं मध्येच हा तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती धुवून टाक इतका दिसेल आणि नंतर हा इथून पुढे इमेजेस चालू होतील. तर बघू शकताय हा व्हिडिओ जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. आता यात थोडासं जे आणखीन काय करायचं, तुम्ही इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. जर तुम्हाला रेड कलर नको असेल फक्त तर तुम्ही वरती सर्च करा hue shift, hue shift effect add करायचा आहे या व्हिडिओ लेअरवरती. आणि व्हिडिओ लेअरवरती ॲड केल्यानंतर पूर्णपणे एंडला जाऊन एक की द्यायची, स्टार्टला एक की दिलेली आहे आपण, आणि या टाईपमध्ये स्क्रोल करायचं आहे. ओके, हे स्क्रोल कुठंपर्यंत करायचं आहे बघू शकता. तर मी हे जवळपास थ्री एक्सपर्यंत केलेलं आहे, थ्री एक्स आणि नंतर थोडंफार पुढं. ओके, म्हणजे हे फास्टमध्ये तुम्हाला कलर याचा जो आहे तो चेंज होताना दिसेल. लक्षपूर्वक बघा, ह्यू शिफ्टमध्ये स्टार्टला एक की द्या, ती झिरो ठेवा आणि नंतर एंडला एक की देणार आहात ती इथं थ्री एक्सवरती होईपर्यंत स्क्रोल करत राहायचं आहे. फोर एक्स केलं तर आणखीन फास्ट होईल. जितकं तुम्हाला हवं असेल फास्ट कलर चेंज तितकं तुम्ही करू शकता. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ एक्सपोर्टवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.